Swami Samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आपले जेवढे चांगले बघणारे लोक असतात ना, त्याच्या कित्येक पटीनं अशी लोकं असतात की त्यांना आपलं वाईट झालेलं बघवलेलं खूप आवडतं. कारण तोंडावर गोड बोलणारे लोक जसे असतात ना, ते तोंडावर गोड बोलतात पण आतून खूप कपट त्यांच्या मनात भरलेलं असतं. आपलं हसलेलं बागडलेलं, आपल्या कुटुंबात एकत्र राहिलेले, सुखात राहणं, प्रगती करणं, एकत्र राहून रुचक राहणं आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाहीत, मात्र पाठीमागे करणीबाधा करत असतात, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात पाठवत असतात. मित्रांनो, आपल्याबद्दल वाईट चिंतने, मांत्रिक तांत्रिक, काळी जादू असं काहीतरी करत असतात, ज्यामुळे आपल्याला अचानक आजारपण वाढतं. लहान सहान गोष्टीवरून घरामध्ये वादविवाद होऊ लागतात, लहान मुलं किरकिर करतात, रडतात. उद्योग व्यवसाय देखील फरक पडतो. उद्योग व्यवसायातून पैसा येत नाही व येणाऱ्या पैशाची गती मंदावते, पैसे येण्याचा मार्ग बंद पडू लागतात. तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून येणारा पैसा, तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून येणारा पैसा थांबतो आणि तुम्हाला आर्थिक चणचण भासू लागते. अचानक पैशामुळे तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. अर्थातच घरामध्ये पैशाच्या कमतरतेमुळे वादविवाद होऊ लागतात. जर तुम्ही दोघे पती पत्नी एकत्र राहत असता तरीही तुमच्यामध्ये वादविवाद होऊन भांडणं होऊ लागतात आणि घरामध्ये अशांतता निर्माण होते. घरातील वातावरण एकदम ढासळून जातं आणि त्यामुळं तुमचं घर मोडकळीस येऊ लागतं. आता हे सगळं अचानक नाही होत, यासाठी तुम्हाला निसर्गाकडून काही संकेत मिळू लागतात, परंतु ते संकेत ओळखणं गरजेचं आहे. हे मिळणारे संकेत आपल्याला सांगतात की तुमच्या घराण्यावर किंवा लहान मुलावर कोणीतरी करणीबाधा केली आहे आणि हे ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करत असतं. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही ते आपल्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, त्यातील काही संकेत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला समजेल की आपल्या घरावर किंवा आपल्या मुलांवर कोणीतरी काहीतरी करणीबाधा जादू केली आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. हे अचानक तर होणार नाही, चांगल्या घरात वाईट लक्षणे अचानक दिसत नाही. तर हे संकेत तुम्हाला मिळाले तर तुम्ही सावध व्हा आणि यावर अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तो पण अगदी करा. आता त्याच्यातील पहिला संकेत आहे की आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भवरा असेल, ज्या प्रकारे माशी असते, मधमाशी असते किंवा गांधील माशी असते, त्याप्रमाणेच मोठा जाडसर असा काळा भोवरा असतो. त्याचा रंग चमकदार असतो, थोडासा मोरपंखी असा रंग दिसणारा, काळपट असणारा हा भोवरा जर आपल्या घरामध्ये असेल किंवा घरामध्ये नाही तर अंगणामध्ये किंवा अंगणामध्ये जी झाडे लावलेली आहेत त्यावर तो बसलेला असेल तर लक्षात घ्या मित्रांनो, हा भोवरा असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त प्रमाणात असतो किंवा कोणी काही केलं असेल, वाईट बाधा केली असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा नकारात्मक स्पंदने असेल त्या ठिकाणी हा भवरा बहुतांशी आढळतो. अथवा हा भवरा तर बागेमध्ये फुलांवर बसलेला असतो किंवा झाडांवर बसलेला असतो. परंतु जर हा भवरा एखाद्या घरामध्ये असेल तर नक्कीच त्या घरामध्ये कोणीतरी काहीतरी बाधा केलेली असते किंवा काहीतरी करणी क्रिया झालेली असते, त्यामुळे हा भवरा शंभर टक्के त्या ठिकाणी जातो. कारण हा भवरा रानमाळातच असतो, मात्र बाधा झालेल्या, करणी झालेल्या वास्तूकडे तो आकर्षित होत असतो. त्यामुळेच अशा वेळी सावध व्हा आणि लक्षात घ्या की घरातील एखाद्या व्यक्तीच्या वागण्यात बदल झाला आहे का, किंवा एखाद्या व्यक्तीच्या व्यवहारामध्ये काय बदल झाला आहे का, किंवा घरामध्ये जी धनसंपत्ती येत होती, पैसे आणण्याचे स्रोत मार्ग होते ते पूर्वीप्रमाणेच आहेत का, की इतर स इतर मार्ग कमी झालेले आहेत, याकडे नीट लक्ष द्या. मित्रांनो, शंभर टक्के तुमच्या ल लक्षात येईल की काहीतरी करणीबाधा तुमच्या घरावर नक्कीच झालेली असेल. तुम्ही सावध होऊन येणाऱ्या परिस्थितीचा सामना करू शकता किंवा त्यापासून होणाऱ्या हानीला टाळू शकता. संकेत नंबर दोन, जर घरासमोर जास्वंदीचं झाड आहे आणि त्या जास्वंदीची फुलं आहेत, प्रत्येकाच्या घरासमोर असं जास्वंदीचं झाड असतं, त्याला फुले हे असतातच, परंतु जी पांढरी जास्वंद असते ती बहुतांश आढळत नाही. परंतु अशी जास्वंद आपल्या घरी घेऊन या आणि त्या जास्वंदीच्या झाडाला घरामध्ये, बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. त्या जास्वंदीच्या झाडाला नित्य पाणी पुरवठा करत राहा, तसेच व्यवस्थित सूर्यप्रकाशही मिळेल याची काळजी घ्या. जर नियमित पाणी देऊन किंवा नियमित सूर्यप्रकाश भेटून सुद्धा हे झाड जर सुकलं तर समजून जा की तुमच्या घरावर कोणीतरी करणीबाधा केलेली आहे. जास्वंदीचे पांढऱ्या रंगाचे फूल असणारे जे रोपटे असते ते शक्यतो नकारात्मक ऊर्जा किंवा करणीबाधा केलेल्या ठिकाणी किंवा कोणीतरी आपल्यावर क वाईट काहीतरी केलं आहे अशा ठिकाणी हे रोपटे जास्त तग धरू शकत नाही. हे रोपटे लगेच सुकून जातं, कारण या रोपट्याला नकारात्मक ऊर्जा सहन होत नाही. आता तिसरा संकेत, एखाद्याने खूप काही तांत्रिक क्रिया आणि करणीबाधा केली असेल, अगदी एखाद्याच्या जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला असेल तर अशा वेळी आपल्या घरासमोर असणाऱ्या तुळशीकडे पहा. मित्रांनो, जर तुम्ही रोज नियमित पाणी घालून सुद्धा ती तुळस जर सुकत असेल त्यावेळेस तुळस आपल्याला संकेत देते की तुमच्या घरावर कोणीतरी करणीबाधा केली आहे की किंवा तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे किंवा एखाद्या तांत्रिक क्रिया खूप दिवसापासून चालू आहे आणि आता ती शेवटच्या स्टेजला आलेली आहे, तेव्हा तुळशी संकेत देते की घरावर मोठे संकट येणार आहे. या गोष्टीचे संकेत देत असते. तुम्ही नक्की ओळखा. या तीनपैकी एकही गोष्ट झाली तरी अशा वेळी घाबरून न जाता खालील काही उपाय सांगितले आहेत ते तुम्ही नक्की करून बघा.
वास्तुशास्त्रानुसार असे उपाय सांगितले आहेत, तेच मी तुम्हाला सांगत आहे. एक, सर्वप्रथम आपल्या कुलदैवत जे आहे त्या कुलदेवीला जाऊन या, शरण जा, त्यांच्याकडे गाऱ्हाणे मांडा व सर्व कुशल होण्याची देवीला प्रार्थना करा, आईला प्रार्थना करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या ज्या देवावर श्रद्धा आहे किंवा ज्या गुरुवर श्रद्धा आहे त्या गुरूंना शरण जा आणि तुमच्या परिस्थितीबद्दल सांगा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते आपण स्वतः करायचे आहे. बाजारामध्ये अगदी सहजरित्या पिवळ्या मोहरी पिवळी मोहरी मिळते, ती मोहरी घ्यायची आहे. साधारण एक मूठ किंवा दोन मूठ एवढी ही मोहरी हातात घ्यायची आहे आणि बाजारात मिळणारा भीमसेनी कापूर घ्यायचा. जर भीमसेनी कापूर उपलब्ध होत नसेल तर साधा कापूर घेतला तरी चालेल. नंतर दोन्ही वस्तू समप्रमाणात घेऊन एकत्र करायच्या आहेत आणि नंतर एखादं मातीचं भांडं घेऊन त्या भांड्यामध्ये पिवळी मोहरी आणि भीमसेनी कापूर जाळायचा आहे. जाळायचा कधी, तर त्यावेळेस तुम्हाला हा काळा भुंगा आणि पांढरा जास्वंदीचं रोपटं सुकलेलं दिसलं त्यावेळी हा कापूर जाळायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार केव्हाही करू शकता. मोहरीने पेट घेतल्यानंतर ती ज्वाला जी आहे ती विझवायची आहे, जेणेकरून घरामध्ये धूर होईल आणि हा धूर घरामध्ये सर्वत्र फिरवायचा आहे. प्रत्येक कानाकोपऱ्यात हा धूर पोहोचला पाहिजे. स्टोर रूम असलेलं, टॉयलेट, बाथरूम असे एक एकही जागा सोडायची नाही. घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात हा धूर पोहोचला पाहिजेत, कारण कोणी काही करणी बाधा केली तर ते नक्कीच कोणालाही न दिसणाऱ्या ठिकाणी असू शकते. त्यामुळे घराचा प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हा धूर पोहोचायलाच पाहिजे. हा धूर तुम्हाला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की आपलं घर पूर्वीप्रमाणे आनंदाने भरलेलं आणि सर्व काही कुशलमंगल आहे असं वाटत नाही तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. शक्यतो जे आपल्यावर जळणारे लोक असतात त्या लोकांपासून आपली कपडे, आपले केस आणि आपली नखे त्यांच्या कधीच हाती लागणार नाहीत अशी ठेवत चला. आपल्यावर जळणारे लोक या वस्तूंचा वापर करून आपल्यावर करणीबाधा करत असतात. मित्रांनो, माहिती वास्तुशास्त्रानुसार माहिती आपल्या केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मी माहिती तुम्हाला सांगितली आहे. ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन घेऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा. स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ सर्वांना सुखी ठेवा. श्री गुरुदेव दत्त.